हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आता माझ्या दिवसाची सुरुवात चालू झाली आहे ब्लॅक कॉफीपासून. नंतर मी चिकन रोल बनवलं होतं, जे रात्रीचं लेफ्टओव्हर होतं. नंतर मी कॉफी पियत बसली आणि माझ्या बेबीवर टाईमपास चालू होता. आणि त्याच्यानंतर मी माझ्या बेबीची खिचडी बनवत होती जेवणासाठी, व्हेजिटेबल खिचडी. सकाळचा नाश्ता मी तिला देते बनाना मिल्क या कधी रवा देते, असं चालूच असतं, काही ना काही वेगवेगळं देत असते. आणि नंतर मग माझ्या जेवणाची मी तयारी केली. माझ्यासाठी मी राजमा आणि राईस बनवलं होतं. आणि मग घरची कामं असतात, ती घरची कामं तर कधी संपणार नाही. अंडी बॉईल करते आणि इथे माझ्या बेबीची बॉटल बॉईल करायला ठेवली आहे, तर तिला पण मी नाश्ता करेन. मी ओट्स प्युरी बनवले. ह्याच्यामध्ये मी ओट्स, बदाम आणि बनाना मॅश करून टाकला आहे, ग्राइंड केलं. आता मी ते त्याला देणार आहे. आणि ती बघा तिकडे काय करते. शोनो मम्मा, ए शोनो, कॅटू बघितलं, इग्नॉर. नंतर तिला भरवलं. नंतर मी माझा संध्याकाळचा नाश्ता केला. मग कारण मी इंटरमिटंट फास्टिंग करते, तर मी सकाळी 11 वाजता खाते आणि संध्याकाळी 8 वाजेपर्यंत लास्ट माझं डिनर असतो. हे मी आता बनवत होती जेवणासाठी, पण काही झालं नाही. चिला, रागी चिला बनवत होते. नंतर मी शेवटी तेच खाल्लं, राईस आणि राजमा. असं होतं माझा दिवस. Thank you बघितल्याबद्दल ब्लॉग आणि लाईक, शेअर, कमेंट करा प्लीज.